नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
आपल्या जवळच्या व्यक्तीस अचानकपणे कार्डिक अरेस्ट, हृदयक्रिया बंद पडणे अशा अत्यंत महत्त्वाच्या वेळी माणसाला काहीही सुचत नाही किंवा काय करावे कळत नाही. यासाठी C P R, cardio pulmonary resuscitation देणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे माणूस जिवंत होण्यास कारणीभूत ठरेल. रिक्षा, कार, ॲम्ब्युलन्स आदी वाहने येण्यासाठी किमान पाच मिनिटे लागतील. या पाच मिनिटेच्या आधी सी पी आर देणे फार आवश्यक आहे. यानंतर लगेचच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावे. गेल्या पाच ते दहा वर्षांपासून अनेकांच्या हृदयविकाराच्या अडचणीत वाढ झाली आहे. लहान मुलांपासून ते वयाच्या पंचावन्न वर्षांच्या माणसाला हृदयविकार होत आहे. पूर्वी वयाच्या साठ वर्षांच्या पुढील माणसांना हृदयविकार व्हायचे, आता सर्रासपणे सर्वांनाच होत आहे. जीवनशैली, जंक फूड व अवेळी खाणे पिणे यामुळे मानवी जीवनास आरोग्याचा प्रश्न निर्माण झाल्याने जीवास मुकावे लागत आहे. Doctor Prashant Pande, Mumbai Life Supports Institute of Health Sciences यांच्या मार्गदर्शनाखाली सी पी आरचे प्राथमिक प्रशिक्षण शुक्रवार दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता राजेंद्र चौकातील ए आर बुर्ला वरिष्ठ महाविद्यालय येथे आयोजन केले आहे. यावेळी पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप, ए आर बुर्ला वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक एकलदेवी यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. महाविद्यालयात सी पी आरचे प्रशिक्षणाची माहिती घेण्यासाठी सर्व स्तरातील नागरिकांनी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन फाउंडेशनचे संस्थापक गौरीशंकर कोंडा यांनी केले आहे.
श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन आणि पद्मशाली सखी संघम व पद्मकमळ प्रतिष्ठानच्या वतीने महर्षी मार्कंडे महामुनी जन्मोत्सव व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त अ, शुक्रवारी दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता राजेंद्र चौकातील ए आर बुर्ला महाविद्यालय येथे सी पी आर म्हणजे कार्डिओ पल्मनरी रिससिटेशन प्रशिक्षण आयोजित केले आहे. सध्या हृदयविकाराचे प्रमाण वाढले आहे, त्यामुळे सर्व स्तरावरील नागरिकांनी आवर्जून उपस्थिती राहावे असे आवाहन फाउंडेशनचे संस्थापक गौरीशंकर कोंडा यांनी केले आहे. तर या कार्यक्रमासाठी मुंबई येथील डॉक्टर प्रशांत पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सी पी आर प्राथमिक प्रशिक्षण दिले जाणार आहे.